Audio Jungle. Audio Jungle.
माजी खासदार संजय काका पाटील यांनी राजकीय कोंडी फोडायला अखेर कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि आपल्या भोवती रचलेला सापळा मोडून प्रस्थापितांना आव्हान देण्याची भूमिका जाहीर केली आहे. आता नेमकं काका काय करणार हे काकांनी स्पष्ट केलं नसलं तरी आघाडी करून आपले स्वतःचे उमेदवार स्वतःच ठरवून निवडणूक लढवण्याचं धाडस काका दाखवण्याची शक्यता आहे. अथवा जिल्ह्यातील विरोधी पक्षातील नेत्यांना एकत्र घेऊन त्यांची मोळी बांधण्यासाठी काका प्रमुख व्यक्ती ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मंगळवारी तासगाव तालुक्यात काकांनी आपल्या कार्यकर्त्यांची बैठक बोलावून आपण यापुढं कार्यकर्त्यांसाठी लढणार आहोत, कोणाच्याही दबावामुळं आपण कधी झुकलो नाही आणि थांबलो नाही ही भूमिका स्पष्ट केली आहे. यापुढची लढाई ही कार्यकर्त्यांसाठी असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण लढवणारच हे त्यांनी आता स्पष्ट केलंय. संजय काका सध्या अजित पवार राष्ट्रवादीकडं असले तरी भाजपकडं प्रवेश मिळावा यासाठी ते प्रयत्न करतायत, परंतु अनेक नेत्यांनी त्यांना विरोध केलाय. शिवाय अजितदादांच्या राष्ट्रवादीपासून दूर राहिल्यानं पुन्हा राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणं काकांना अडचणीचं ठरतंय. अशा वेळी काकांचे कार्यकर्ते फोडून त्यांना भाजपकडून उभं करण्याचा प्रयत्न झालाय. मात्र काकांना पक्षप्रवेश दिला जात नसल्यानं सध्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे. काकांच्या निकटवर्ती कार्यकर्त्यांपैकी कोणीही भाजपा अथवा अन्य पक्षाबरोबर जाऊन निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली नाही. काका सांगतील त्या पद्धतीने निवडणूक लढायची या निर्धारानं कार्यकर्त्यांनी काकांना आपली भूमिका स्पष्ट करण्याची घळ घातली होती. मात्र काका प्रत्येक वेळी राष्ट्रीय नेतृत्वाकडून मिळालेल्या इशारानुसार शांतपणे वावरत होते. जिल्हा आणि राज्य स्तरावर मात्र अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याचं गेल्या काही दिवसात स्पष्ट झालं होतं. अशा वेळी काकांची कोंडी होणार अशी चिन्ह असताना आणि जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात वेगळी आघाडी होण्याची चिन्ह असताना काकांची नेमकी भूमिका काय हा महत्त्वाचा भाग ठरणार आहे. भाजपला काकांना बाजूला सारून निवडणूक लढवताना मोठ्या अडचणींना सध्या सामोरं जावं लागणार आहे. असं असलं तरी सर्व नेत्यांनी काकांना आतापर्यंत बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. जयंतरावांबरोबरच काका येऊ लागले तर खासदार विशाल पाटील यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल का? आर आर पाटील यांच्या कुटुंबाकडून तसंच आमदार सुहास बाबर यांच्याकडून त्यांना क कसा प्रतिसाद मिळतो याकडे सर्वांचं लक्ष वेधलंय. अशा परिस्थितीत काकांनी कोणाच्या दबावाला न जुमानता आपल्या कार्यकर्त्यांसाठी आपण लढणार आहोत हे सांगून आपल्या कार्यकर्त्यांची उमेदवारी आपणच देणार आहोत हे स्पष्ट केलंय. त्यामुळं काका स्वतंत्रपणे लढतात की कोणती आघाडी निर्माण करतात अथवा कोणता नवा पर्याय निर्माण करतात याकडे सर्व जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. बऱ्याच दिवसानंतर काकांनी फोडलेली डरकाळी त्यांचं वेगळं अस्तित्व दाखवणारी ठरली आहे. आता त्यांना कसा प्रतिसाद मिळतो याकडं सर्व राजकीय जाणकारांचं सध्या लक्ष लागून राहिलंय.